शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय व NN. Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
के.आ. बांठिया विद्यालयात विद्यार्थ्यांनी तयार केल्या राख्या आणि लावले स्टॉल. पनवेल, सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे संयुक्त विद्यमाने राखी तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. तयार झालेल्या राखी स्टॉल लावून राखी विद्यार्थ्यांसाठी स्वस्त दरात उपलब्ध करून देण्यात आली. सन्माननीय प्राचार्य भगवान माळी सर यांचे हस्ते स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. प्राचार्य माळी सर यांनी देखील राखी विकत घेतली. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या छान छान राख्या बनवून स्टॉल लावले असल्या कारणाने विद्यार्थी, शिक्षक आणि लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे भरभरून कौतुक केले आहे. ज्येष्ठ पर्यवेक्षक B. U. Mahajan sir, Pawar sir, DJ. Pawar sir तसेच कॉलेजचे प्राध्यापक यांनी राखी खरेदी केल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले. राख्या पाहण्यासाठी तसेच खरेदी करण्यास उदंड प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राख्या खरेदी केल्या. त्यामुळे राखी तयार करणाऱ्या आणि स्टॉल लावणाऱ्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहारही समजले आणि आनंद मिळाला आहे. के.आ. बांठिया विद्यालयात विद्यार्थ्यांनी तयार केल्या राख्या आणि लावले स्टॉल. पनवेल, सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे संयुक्त विद्यमाने राखी तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. तयार झालेल्या राखी स्टॉल लावून राखी विद्यार्थ्यांसाठी स्वस्त दरात उपलब्ध करून देण्यात आली. सन्माननीय प्राचार्य भगवान माळी सर यांचे हस्ते स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. प्राचार्य माळी सर यांनी देखील राखी विकत घेतली. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या छान छान राख्या बनवून स्टॉल लावले असल्या कारणाने विद्यार्थी, शिक्षक आणि लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे भरभरून कौतुक केले आहे. ज्येष्ठ पर्यवेक्षक B. U. Mahajan sir, Pawar sir, DJ. Pawar sir तसेच कॉलेजचे प्राध्यापक यांनी राखी खरेदी केल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले. राख्या पाहण्यासाठी तसेच खरेदी करण्यास उदंड प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राख्या खरेदी केल्या. त्यामुळे राखी तयार करणाऱ्या आणि स्टॉल लावणाऱ्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहारही समजले आणि आनंद मिळाला आहे.
केया बांठिया विद्यालयात विद्यार्थ्यांनी तयार केल्या राख्या आणि लावले स्टॉल. पनवेल, सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय नवीन पनवेल येथे लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे संयुक्त विद्यमाने राखी तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. तयार झालेल्या राखी स्टॉल लावून राखी विद्यार्थ्यांसाठी स्वस्त दरात उपलब्ध करून देण्यात आली. सन्माननीय प्राचार्य भगवान माळी सर यांचे हस्ते स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. प्राचार्य माळी सर यांनी देखील राखी विकत घेतली. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या छान छान राख्या बनवून स्टॉल लावले असल्याकारणाने विद्यार्थी, शिक्षक आणि लॉयन्स क्लब ऑफ पनवेल यांचे भरभरून कौतुक केले आहे. ज्येष्ठ पर्यवेक्षक B. Mahajan sir, C. Pawar sir, B. J. Pawar sir तसेच कॉलेजचे प्राध्यापक यांनी राखी खरेदी केल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले. राख्या पाहण्यासाठी तसेच खरेदी करण्यास उदंड प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राख्या खरेदी केल्या. त्यामुळे राखी तयार करणाऱ्या आणि स्टॉल लावणाऱ्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहारही समजले आणि आनंद मिळाला आहे. ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423282470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.